नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण आता यूज करत आहोत MT4 software आणि ह्या सॉफ्टवेअरची तुम्ही ॲक्युरेसी इथे चेक करू शकता. या ठिकाणी आपण थोडंसं कॅन्डल या लहान करूया आणि तुम्ही इथे समजून घेऊ शकता की ह्या कॅन्डलची ॲक्युरेसी किती आहे आणि हे आपण वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे. कारण मी तर हे वापरतो मित्रांनो, कारण मला ॲक्युरेसी ह्याच्यामध्ये छान भेटते. आपले 10पैकी 8 ट्रेड तरी इथे विन होतात, त्यामुळे सफिशियंट आहे. तर इथे कोणाची टीप वगैरे घ्यायची काही गरज नाही. आपला सॉफ्टवेअर जेव्हा आपल्याला सिग्नल देईल तेव्हा इथे आपल्याला बाय आणि सेलचा इथे प्लॅन करायचा आहे. आता हे लाईव्ह मार्केट आहे, तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी जे आहे हे पेअरचं लाईव्ह मार्केट आहे. इथे माझ्या लेफ्ट साईडला स्क्रीनवरती दिसत असेल तुम्हाला. आणि राहिली दुसरी गोष्ट तर ह्याची ॲक्युरेसी तुम्ही इथे चेक करू शकता. इथे बघता तुम्ही सेलचा सिग्नल दिला, सेलमध्ये आलं. इथे बायचा सिग्नल दिला, बायमध्ये, इथे बायचा सिग्नल बायमध्ये, बायचा सिग्नल बायमध्ये गेलेला आहे. इथे बघता तुम्ही सेलचा सिग्नल सेलमध्ये आलेला आहे. इथे सेलचा सिग्नल इथे डोजी बनलेली आहे, म्हणजे इथे एक लॉस या ठिकाणी झालेला आहे. इथे बाय अगेन बायमध्ये गेलेला आहे. इथे बघता तुम्ही सेलचा सिग्नल सेलमध्ये आलेला आहे, सेलचा सिग्नल सेलमध्ये. अजून कुठे इथे बघा, इथे बायचा एक इंडिकेटर दिलेला आहे, बायमध्ये गेलेला आहे. म्हणजे ओव्हरऑल मित्रांनो तुम्ही जर इथे 10पैकी जरी तुमच्या इथे 7 ट्रेड जरी विन झाले ना तरी ते खूप झाले, कारण असं कोणतंच इंडिकेटर नाही ते 100% इथे काम करू शकतं. तुम्ही कुठेही कोणतेही पेअर लावा, कोणताही चार्ट लावा, त्याच्यावरती तुम्हाला हे काम करताना दिसेल. फक्त हे फॉरेक्समध्ये चालेल, आपलं nifty आणि बँक निफ्टीमध्ये हे चालणार नाही. तर nifty बँक निफ्टीचा चार्ट जर इथे ॲक्सेस होत झाला तर हे चालू शकलं असतं, पण तो चार्ट इथे ॲक्सेस होत नाही. त्याचबरोबर आता ही दुसरी पेअर आहे USD CAD. आता आपण काय बघितलं, युरो USD बघितलं. आता USD CADमध्ये देखील बघा, इथे दिवसाला 5 सिग्नल जरी तुम्हाला व्यवस्थित भेटले ना तरी खूप झाले मित्रांनो. या ठिकाणी बायचा सिग्नल दिला, बायमध्ये गेला, ठीक आहे. इथे बायचा सिग्नल बायमध्ये. आता हे साईडवेज आहे, तर इथे सिग्नल जरी दिला तर आपल्याला घ्यायचं नाही. तर फक्त ॲक्युरेसी पहा तुम्ही, ॲक्युरेसीला महत्त्व द्या मित्रांनो. ॲक्युरेसी एकदम जबरदस्त ॲक्युरेसी आहे. आता ही एक रेंज सपोर्ट रेंज आहे, तर इथे ट्रेड आपल्याला घ्यायचा नसतो, आपण थोडंसं आपलं लॉजिक पण तिथे लावायचं असतं, ठीक आहे. सॉफ्टवेअरच्या भरोश्यावरती आपण या ठिकाणी राहू शकतो, पण पूर्णपणे नाही, ठीक आहे. कारण आपल्याला समजलं पाहिजे की सपोर्ट आहे, आपण वेट करायला पाहिजे, ठीक आहे. तशी रिस्क आपण इथे घेऊ शकतो, कारण कन्फर्मेशन इथे भेटलेले असतात, तर रिस्क या ठिकाणी घेऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपला टेलिग्राम चॅनल देखील आहे, तो देखील तुम्ही जॉईन करू शकता. आणि तुम्हाला जर MT4 जर सॉफ्टवेअर वगैरे शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच या ठिकाणी सांगू शकता. आता इथे जर बघितलं, या ठिकाणी ओपन पोझिशन माझी एकही इथे ओपन पोझिशन नाही. आणि हे जे ट्रेड आहेत, आता ह्याची तारीख जर बघितली तर खाली हे पहा, या ठिकाणी जे काल मी ट्रेड केले होते, आज 24 तारीख आहे, काल मी हे 23 तारखेला ट्रेड केले होते. पहिला ट्रेड घेतला तो लॉस झाला, त्याच्यानंतर दुसरा ट्रेड घेतला तो विन झाला, तिसरा ट्रेड घेतला लॉस झाला, चौथा ट्रेड घेतला या ठिकाणी लॉस झाला, पाचवा विन, सहावा विन, सातवा विन, म्हणजे 7 ट्रेड जे आहेत मी या ठिकाणी केलेले आहेत. आणि त्याच्यापैकी तुम्ही बघू शकता की तिथे किती ट्रेड बघा इथनं काउंट करूया आपण, 1 2 3 4 5 6 7, इथे 7 आलेला आहे. एक खाली घेऊया थोडंसं, 7 8 9 10 11, जवळपास 11 ट्रेड झाले आणि 11 ट्रेडमध्ये मित्रांनो 3 लॉस आहेत या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी आपण किती केलेलं आहे, 11 ट्रेड केले आणि 11 ट्रेडपैकी 3 लॉस आहे. तर या ठिकाणी ॲक्युरसी जवळपास मित्रांनो 80% तरी इथे पकडून आपण या ठिकाणी चालू शकतो. तर हे सॉफ्टवेअर खूप छान आहे, 24 तास काम करत असतं. तर ह्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर MT4 software जर या ठिकाणी शिकायचं असेल मित्रांनो तर मला तुम्ही हे नक्कीच या ठिकाणी सांगू शकता. आता बघूया की या ठिकाणी हे जे पेर्स आहेत ह्या पेर्समध्ये तुम्ही जर कॅन्डल स्टिक पॅटर्न जर तुम्हाला व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही त्याच्या आधारे देखील या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी करू शकता. तर हे आहे आपलं MT4 सॉफ्टवेअरची तुम्हाला मी आता ॲक्युरेसी दाखवली आणि हे तुम्ही मित्रांनो फ्रीमध्ये यूज करू शकता. तुम्हाला जर बाय करायचं असेल तर तुम्ही ते बायही करू शकता, पण खूप महागडं सॉफ्टवेअर आहे. बाय करण्यापेक्षा हे जे सॉफ्टवेअर आहे आपण काय करायचं आहे, हे सॉफ्टवेअर या ठिकाणी फ्रीमध्ये आपल्याला यूज करायचं आणि 24 तास सिग्नल भेटतात मित्रांनो इथे. ठीक आहे, हा शुक्रवार शनिवार लाईव्ह मार्केट चालू नसतं, तर OTC market चालू असतं, त्याच्यामध्ये देखील इथे सिग्नल येत असतात. तर ओव्हरऑल मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी जवळपास आपलं 100K subscriber हे पूर्ण करण्याचं टार्गेट आहे, तर त्यासाठी आपल्याला सपोर्ट करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.